बोलण्यासाठी मी दोन तीन उदाहरणं देतो, तीन उदाहरणं देतो का आता तरी ओळख, आता तरी ओळख, आता तरी ओळख.
ओळख.
कोणती वस्तू होय म्हणून. ठीक आहे, तर माझे शब्द कसे आहेत?
कसे?
अगं तुझ्या नवऱ्यालाही नाही जिच्या कुठे ठाव तो. ठाव म्हणजे ठिकाण नाही का? आणि ते वस्तू दावशील तर मी होल लावतो, वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिच्या कुठे ठाव तो. नवऱ्यालाही नाही जिच्या कुठे ठाव तो. ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिच्या कुठे ठाव तो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिच्या कुठे ठाव तो. आणि ते वस्तू दावशील तर मी होल लावतो. ते वस्तू दावशील तर मी होल लावतो.
पाहिलंच नाही तर पहा लांदा गोमुख.
धन्यवाद. नाही तर तुम्ही पाहता बाईची ना माणसाची शायरी, कमरेच्या खाली शायरी करतात लोक. हो, आपल्या मायबहिणीची ओळखी ठेवत नाही. ह्याही कोणाच्या नाकमाच्या मायबहिणी बसल्या आहेत. ह्या मायबहिणी काहून येऊन बसल्या का त्याला असं वाटतं का तमाशा म्हणजे काय बा, बारा महिन्याचा एक वेळ आपल्या गावामध्ये होते, आहे का नाही? आणि म्हणून गावातले काही चार लोक मिळून बायासाठी हे एक पर्वणी म्हणून सादर करत असतात, लाख रुपये खर्च करून. मग आम्ही कशी शायरी केली पाहिजे हे शायराला समजायला पाहिजे. पण आमचा तमाशा तसा होत नाही. आजपर्यंत आम्ही कमरेच्या खाली बाईसोबत तमाशा केलाच नाही. हालाकी बाईसोबत आमचे जास्त कार्यक्रम आहे, तुम्हाला सांगतो, सगळ्यात जास्त कार्यक्रम आहे. जानेवारी महिना बाई संग पुरा भरून आहे, पुरा भरून आहे, पुरा फुल महिना आहे. तुम्हाला सांगतो, आमची तालिकाच खाली नाही. एवढे कार्यक्रम कोणी शाहीर नाही दुसरा, फक्त बाई न मी, बाई न मी, समजलं का? असे कार्यक्रम आहे आमचे. पण आम्ही कमरेच्या खाली शायरी करत नाही. आम्ही बोलू ऐतिहासिक, वैचारिक बोलू आम्ही. आम्ही असं नाही, पण आम्ही मजाही आणतो कार्यक्रमात. आम्ही असं नाही काही वाईट बोलायला शायरी होते का? नाही नाही, बिलकुल गरज नाही वाईट बोलायची. म्हणून म्हणतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठाव तो, आणि बाई ते वस्तू दावशील तर मी होल लावतो. म्हणजे मला गॅरंटी आहे, माझ्या उत्तरावर मला विश्वास आहे. पण तुम्ही नेहमी वेगळंच काय सांगता, ते मला पटलं नाही, अजूनही नाही पटलं. समजलं का? एखाद्या दिवस फोन करजा.
कशाला?
एखादा हा माझे असं उत्तर सांगायसाठी नाही का ग?
स्पष्ट उत्तर विचारलं.
फोन कर जा, मग सांगून देईल मी उत्तर. हा, गावरानी कोंबडं चाल जा, मग उत्तर सांगून दे.
हो, तुम्ही जा, बकर चालते.
बाय बाय, ते वस्तू ओळखण्यासाठी मी तुला तीन उदाहरण देतो. तीन उदाहरण. पहिलं उदाहरण, 16 शिंगाराचा साज नवऱ्या घेण्या जाई रोज.
16 सिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज.
घरी आहे ते दारी आहे आणि वावरी आहे ते बापा शिवारी आहे.
आहे. आहे.
घरी आहे ते दारी आहे, वावरी आहे ते शिवारी आहे, आणि तरी लोकांना बायाचीच नवारी आहे.
आहे. नवारी आहे.
आहे ना? घरी आहे ते दारी आहे, वावरी आहे ते शिवारी आहे, पण तरी लोकांना बायाचीच नवारी आहे.
शिवारी आहे.
अरे गाडी चालवाले भेटे का नको भेटो, काय काही तर पुसण्यावालीच आहे. गाडी बाईची गाडी जरी पुसायला भेटली तेवढं समाधान.
16 सिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज. 16 सिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज.
दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज.
दुकानदार मरून गेला त्याचा करता खोज.
दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज.
दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज.
16 शिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज एका दुकानामध्ये, आणि दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज. दुकानदार मरून गेला, हा रोज जाय त्या दुकानामध्ये नवरा म्हणे आणली का भाऊ मा बायकोची वस्तू, आणली का भाऊ मा बायकोची वस्तू. तो दुकानदार म्हणे भाऊ सारं काटोल फिरलो, सावनेर फिरलो, पांढुर्ण्याले गेलो, मुलताईले, बैतूलले, सगळीकडे गेलो, नागपूरले गेलो, पण तुझ्या बायकोची वस्तू काही भेटली नाही. आणि मी का म्हणतो, ज्या वस्तूसाठी नवरा बायको माग धावतो आणि त्या वस्तूसाठी नवरा बायको मागे धावते. पण गलत वस्तू नाही आहे. हो, तरी सांगतो, हो लहानशी वस्तू आहे, समजलं का? चार शब्दाची वस्तू आहे, चार शब्दाची. हा, त्या वस्तूसाठी नवरा बायको माग धावतो आणि ते वस्तू दावशील तर मी होल लावतो, वस्तू दावशील तर मी होल लावतो.
भुसावरचे केलं. अव जिची मया तिले वाज बाईले होतील का पोरं? किती गोड झाले नागपूरचे संत्रे, फिके पडतील का भुसावरचे केलं? जिची मया तिले वाज बाईले होतील का पोरं? ए सुरमाबाई, अगं तुलाही मजा येईल माझ्या संग दुय्यम करण्यात, तुलाही मजा येईल माझ्यासोबत दुय्यम करण्यात. कारण का एका रातीमध्ये मारतो पाच सहा फेर. तमाशाचे, तमाशाचे, हा तमाशाचे. भाऊ माफ करा, दादा कोणत्याची भाषा. भाई दुसरं उदाहरण, सख्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा. सख्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा. एका माय पोटी जन्म नव्हता कवळीचा हेवा. एका माय पोटी जन्म नव्हता कवळीचा हेवा. दुसरं उदाहरण आहे बाई, सगळ्या बहिणी नंदा जावा, सगळ्या बहिणी नंदा जावा झाल्या.
नंदा जावा हो.
त्या कशा झाल्या याच्यामध्ये तुम्हाला ते उत्तर शोधायचं आहे. हे दोन तीन उदाहरणं देऊन राहिलो, याच्यामध्ये तुम्हाला ते उत्तर शोधायचं आहे. सगळ्या बहिणी नंदा जावा, तुम्ही अनुमान लावा, तुम्ही त्याचा अंदाज लावा का सगळ्या बहिणी नंदा जावा कशा झाल्या असतील, नाही का? आणि एका मायपोटी जन्म पण नव्हता कवळीचा हेवा, नाही तर नंदा जावामध्ये हेवा नाही ते. हो, मीनच भांडे घासाव का, मीनच स्वयंपाक करा का रोजच्या रोज? हा, तिले का बसायला चालली का, तिले का झोपायला चालली का? आहे ना? हा, तर असा हेवा दावा नंदा जावामध्ये राहते, पण ह्या दोन बहिणीमध्ये हेवा नव्हता. सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा, एका मायपोटी जन्म नव्हता कवळीचा हेवा.
लावा. हेवा.
कुणा मस पारशेला कुणा होल्या पावतो. कोणाले मस दूध देत नाही तर कोणाले का होल्या दूध देते?
हो, देते ना.
हो देते, मी सांगतो ना कसा देते तर. आणि येतीच उत्तर आहे, येतच उत्तराची सुरुवात आहे, तुला सांगतो. कोणा मस पारशेला कोणा होल्या पावतो, आणि ते वस्तू दावशील तर मी होल लावतो, वस्तू दावशील तर मी होल लावतो.
तर मी होड लावतो. हो, तुझ्या नवऱ्याला नाही तिचा कुठं धावतो, तुझ्या नवऱ्याला नाही तिचा कुठं धावतो. ते वस्तू दावशील तर मी होऊ लावतो, ते वस्तू दावशील तर मी होऊ लावतो. तुझ्या नवऱ्याला.